Kalyan डोंबिवलीत दरवर्षी गणेशोत्सव मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. मात्र या काळात होणाऱ्या डीजेच्या आवाजामुळे निर्माण होणारे ध्वनी प्रदूषण ही गंभीर समस्या बनली आहे. नागरिकांच्या आरोग्यावर त्याचे दुष्परिणाम होत असल्याने यंदाचा गणेशोत्सव डीजेमुक्त साजरा करण्याचे आवाहन कल्याणचे पोलीस उपायुक्त अतुल झेंडे यांनी केले आहे. शहरातील गणेश मंडळांकडून भव्य सजावट, ढोलताशांच्या गजरात होणाऱ्या मिरवणुका ही उत्सवाची शान असते. परंतु डीजेच्या कर्णकर्कश आवाजामुळे होणाऱ्या त्रासाबाबत वारंवार तक्रारी येत असतात. त्यामुळे यंदा नागरिकांनी पर्यावरणपूरक आणि शांततेत उत्सव साजरा करावा, असे आवाहन पोलीस प्रशासनाने केले आहे. गणेशोत्सव हा आनंदाचा उत्सव असून त्यात ध्वनी प्रदूषण नको, असे स्पष्ट करत पोलीस उपायुक्त अतुल झेंडे यांनी म्हटले आहे की आपण सर्वांनी मिळून डीजे मुक्त गणेशोत्सव साजरा केला तर उत्सवाची खरी गोडी वाढेल. पोलिसांच्या या आवाहनाला नागरिकांनी प्रतिसाद दिल्यास कल्याण डोंबिवलीत गणेशोत्सवाचा उत्साह आणि शांततेचे वातावरण दोन्ही टिकून राहणार आहे.
सर्वांना नमस्कार. मी अभिनव गोयल, आयुक्त, कल्याण डोंबिवली महानगरपालिका. यावर्षी दरवर्षीप्रमाणे आपण आपल्या राज्यात आणि शहरात मोठ्या प्रमाणे जल्लोषाने गणेशोत्सव साजरा करणार आहोत. हे साजरा करत असताना आपल्याला शासनाची मार्गदर्शक सूचनाप्रमाणे पर्यावरणपूरक पद्धतीने साजरा करायचे. त्याकरिता घरगुती स्तरावर सर्व नागरिकांनी शाडूची मातीचे इको फ्रेंडली गणपती मूर्तीचे विसर्जन करावा. सार्वजनिक मंडळांनी मोठी मूर्ती जरी स्थापन केली असेल तर विसर्जनाकरिता लहान मूर्तीचा वापर प्रतिकात्मक दृष्टीने करावा. पर्यावरणपूरक साजरा करत असताना आपण डीजे मुक्त गणेशोत्सव साजरा करावा आणि पारंपरिक वाद्यांच्या मिरवणुकीमध्ये आपण वापर करावा. गणपती बाप्पा मोरया.
नमस्कार, मी अतुल उत्तमराव झेंडे, पोलीस उपायुक्त परिमंडळ 3, कल्याण डोंबिवली. सर्वप्रथम सर्व गणेश भक्तांना आणि गणपती मंडळांना आगामी गणपती उत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा. दरवर्षीप्रमाणे ह्या वर्षी सुद्धा गणपती उत्सव पूर्ण महाराष्ट्रभर आणि आपल्या शहरांमध्ये अतिशय जोमाने आणि उत्साहाने साजरा होणार आहे. जेणेकरून नॉईज पोल्युशनच्या बाबतीमध्ये जे काही दुष्परिणाम आहेत आपल्या सर्वांना त्याचे भोगावे लागतात, ते होऊ नये याकरता आमचं असं आव्हान राहील की ह्या वर्षी डीजे मुक्त असा आपला हा गणपती उत्सव साजरा करूया, जेणेकरून आपण एक जबाबदार नागरिक म्हणून या देशाचे एक चांगली जबाबदारी आपण पार पाडताल अशी मला अपेक्षा आहे. आपण यापूर्वी आम्हाला सहकार्य केलेलं आहे आणि यानंतरही आपण आपल्या सहकार्याची मला अपेक्षा आहे. आणि आगामी येणाऱ्या गणपती उत्सवाच्या आपल्या सर्वांना एकदा पुन्हा एकदा शुभेच्छा. गणपती बाप्पा मोरया.